Hello everyone, welcome back to Hemlata's lifestyle. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आणखी एका भागात आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज मी आपल्याला devghar मठ रामकृष्ण मिशनचा टूर देणार आहे. तर आता आपण भल्या मोठ्या गेटमधनं आतमध्ये आलेलो आहे आणि बघू शकता तुम्ही इथे किती मोठं असं ग्राउंड आहे. इथे इतके मोठे मोठे चार ग्राउंड आहे. इथे विद्यापीठसुद्धा आहे. तर इथे मुलांचं वर्दळ सुरू असते. इथे मुलं राहतातसुद्धा, त्यांचं हॉस्टेलसुद्धा आहे इथे. तर हा आहे मठ आपला, हे मंदिर आहे. तर मंदिरामध्ये आतमध्ये जास्त शूट करण्यास अलाउड नव्हतं, तरी मी थोडं बहुत केलेलं आहे. तर इथे पूर्ण सगळं पांढऱ्या कलरमध्ये आहे, तुम्हाला सगळं दिसेल आणि इतकं सुंदर वाटत आहे इथे की असं वाटत आहे आपण किती राजवाड्यात आलेलो आहे. आता आपण मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहे. तर इथे बघू शकता तुम्ही ठाकूरमांची मूर्ती नाही आहे इथे, इथे फक्त फोटोज ठेवलेले आहेत. आणि इथे सकाळी मंगल आरती असते, रात्रीला पण म्हणजे संध्याकाळी सुद्धा आरती असते आणि विद्यापीठातले सगळे मुलं इथे येऊन आरती करतात. तर खूप छान वातावरण असते इथे संध्याकाळचं. तुम्ही बघू शकता इथे इतकं प्रसन्न वाटते मंदिरामध्ये आतमध्ये.
जय महावीर स्वामी जी की जय.
हे आहे आमचं गेस्ट हाऊस आणि या साईडला आहे आमची रूम. शारदा धाम म्हणून नाव दिलेलं आहे याला. तर गेस्ट हाऊसमध्ये तुम्हाला राहायचं असेल तर तुम्हाला मठामध्ये ईमेल पाठवावा लागतो आणि पर पर्सन पाचशे रुपये इथे दररोजचे पे करावं लागतात. म्हणजे शेवटच्या दिवशी तुम्हाला स जितके दिवस राहाल तेवढ्या दिवसाचे तुम्हाला इथे पैसे द्यावं लागेल. त्यामध्ये राहणं आणि खाणं वगैरे सगळं इन्क्लूड आहे, पण मठाचे नियम तुम्हाला पाळावं लागतात. ह्या इथे रूम्स आहे सगळ्या, लॅट्रिन बाथरूम अटॅच आहे आणि बेड वगैरे सगळं, सगळ्या सोयी इथे उपलब्ध आहेत. आणि इथलं वातावरण तर खूपच छान आहे, मन असं प्रसन्न होऊन जातं. इथे बघू शकता तुम्ही स्वामीजींचा इथे पुतळा ठेवलेला आहे आणि इकडे असं ग्राउंड आहे. इथे संध्याकाळी सगळे मुलं इथे छान खेळतात.
तर आता आपण आलेलो आहे डायनिंग हॉलच्या एरियामध्ये. तर इथे बेल वाजते त्यावेळेस इथे आपल्याला हजर राहावं लागतं आणि सकाळी ब्रेकफास्ट असतो, त्याच्यानंतर आपल्याला जेवण असते, परत दुपारी आपल्याला नाश्ता मिळतो, चहा मिळतो आणि रात्री परत जेवण, असं इथलं इथली दिनचर्या आहे. तर हा मठाच्या मागच्या साईडचा भाग आहे. तर तुम्ही बघू शकता इथे खूप सुंदर सुंदर फुलं झाडं वगैरे लावलेली आहेत. ह्या साईडला सगळ्या विद्यार्थ्यांची राहण्याची सोय केलेली आहे. स्विमिंग पूलसुद्धा इथे छान मुलांसाठी. ही मठाची गोशाळा आहे. आता आम्ही बघायला जातो तिकडनं.
यहीं से देखना।
पहा किती मोठ्या गाई आहे आणि
कितनी गाय? चालीस है।
का हायटेड गाई आहे. ह्याच गायींचं दूध इथल्या भक्तांना आणि इथल्या विद्यापीठातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना प्यायला मिळतं. आणि आता या साईडला आहे मठाची शेती. तर इथेच मठातले सगळे म्हणजे कर्मचारी लोक पण आहेत इथे, तेच सगळं शेती वगैरे बघतात. तर आणि एक स्वामीजी त्यांना देखरेख करतात. तर इथे त्यांनी विविध प्रकारच्या भाज्या वगैरे लावलेल्या आहेत. तर इथल्याच भाज्या रोज बनवतात. इथलं किचनसुद्धा खूप मोठं आहे, परंतु मी जेव्हा गेली तेव्हा ते बंद झालेलं होतं, म्हणून मी काही शूट केलेलं नाही आहे. तर बघू शकता शेतीसुद्धा खूप मस्त आहे आणि मोठी आहे शेती पण. तर मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ जराही आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy.